आपण 15 सप्टेंबर 2025ला डॉक्टर रत्नाप्पा कुंभार यांच्या जयंतीनिमित्त 116वी जयंती आहे, ती मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरी करतोय. त्यासाठी समाज बांधवांना आवाहन करतोय आणि त्यांनी उपस्थिती सगळ्यांनी दाखवायची आहे आणि तुमच्यासारखे जो प्रिंट मीडिया आहे, मीडिया जे आहे त्यांनी याला प्रसिद्धी द्यावी, ही आमचा मेन उद्देश आहे. कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. सुरुवातीला पाहुण्याचं स्वागत असणार आहे, त्यानंतर दीप प्रज्वलन स्वागत असणार आहे, परत त्यानंतर मग मान्यवरांचं स्वागत सगळं होईल. त्यानंतर मग रत्नाप्पा कुंभार यांच्या
15 लोक जे आहेत त्या 15 लोकांचा आपण पुरस्कार वितरण करणार आहोत.
त्यांना लोकरत्न पुरस्कार पण देऊन त्यांना सन्मानित करतोय.
पुरस्कार वितरण झाल्यानंतर मान्यवरांचं मार्गदर्शन राहणार आहे. आता या मार्गदर्शनामध्ये माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आहेत, त्यानंतर अतिथी उद्घाटक म्हणून भुजबळ साहेब आहेत, मुख्य मार्गदर्शक म्हणून प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत आणि त्यानंतर मार्गदर्शक म्हणून आमच्या समाज बांधव एक काही आहेत.
मुख्य तर RBK Prajapati म्हणून जे आहेत ते देशाले अखिल भारतीय प्रजापती महासंघाचे ते, आणि त्याचबरोबर कुमार समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष सतीश दरेकर आणि रमाकांतजी क्षीरसागर आता तात्कालीन अध्यक्ष.
हा, आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे PB कुंभार म्हणून ॲडव्होकेट PB कुंभार आहेत, तेही मार्गदर्शक म्हणून येणार आहेत. त्यानंतर राजेंद्र कुंभार म्हणून कोल्हापूरचे आहेत, तेही मार्गदर्शक म्हणून आपल्या कार्यक्रमाला लाभणार आहेत.
कार्यक्रम स्थळ हे दादर माटुंगा कल्चरल सेंटरला तिथे आहे. सकाळी 10 ते 2-2:30 वाजेपर्यंतचा तो कार्यक्रमाचा टाइम असणार आहे.
तर पत्रकार बांधवांना आमची अशी विनंती आहे की आपण सुद्धा बहुसंख्येने तिथं यावं. कार्यक्रमाचा मार्गदर्शन वगैरे जे होणार आहे त्याचं तुम्ही नोटिंग तर करतालच आणि पूर्ण देशभक्त रत्नाप्पा कुंभार जे होते ते फक्त एका समाजाचे नव्हते, त्यांनी देशासाठी बरंचसं काही केलेलं आहे. 18 संस्थान जे होते ते भारतामध्ये विलिनीकरण केलेलं आहे. जसं की सरदार वल्लभभाई पटेलांनी भरपूर असं विलिनीकरण केलेलं आहे. काही जिम्मेदारी रत्नाप्पावर सरदार वल्लभभाई पटेलांनी टाकली होती, ती त्यांनी पूर्ण केलेली. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला भारत स्वातंत्र्य झाला त्यानंतर ते पहिली जी घटना समितीची जी काही निवडणूक झाली त्यामध्ये डॉक्टर रत्नाप्पा कुंभार जे होते तेही निवडून मुंबई प्रांतातून निवडून गेले होते. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जी घटना मसुदा समिती तयार झाली, त्या त्या मसुदा समितीने जी घटना स्थापन लिहिली, त्या घटना समितीच्या
सदस्यांवर
त्याच्यामध्ये जे त्यावेळेला जेवढे काही तिथं खासदार होते त्या खासदारापैकी हेही खासदार होते आणि त्या घटना समिती पुस्तक म्हणजे घटना मसुदावरती त्यांची सुद्धा स्वाक्षरी आहे.
त्यांची सही आहे. ती स्वाक्षरी.
तर अशा प्रकारे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे
ते खासदारही होते आणि 6 वेळा ते आमदार म्हणून त्या निवडून आलेले आहेत.
आणि
मंत्रीपद त्यांनी अन्न पुरवठा त्यांनी हो.
त्यांनी हरित क्रांती केलेली आहे. रत्नाप्पा कुंभार म्हटलं की तुम्ही कधी कोल्हापूरचा जर इतिहास जर पाहिला तर त्याच्यामध्ये रत्नाप्पा कुंभार अग्रण्य तुम्हाला नाव दिसून येईल.
कोल्हापूरचा जिल्हा, बरोबर.
त्यानंतर शेतकऱ्यासाठी आज आपण इतर लोकांसाठी जे बाजार
रत्नाप्पा कुंभार यांचा तुमचा कितवा कार्यक्रम आहे याच्या आधी?
116वा, ही त्यांची 116वी जयंती आहे. अनेक ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांची जयंती होते. ही मुंबईमध्ये पहिल्यांदा आपण ह्या प्रथम करतोय आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये करतोय.
मुंबईमध्ये मात्र प्रथम करत आहोत.
स्वातंत्र्य सेनानी रत्नाप्पा कुंभार यांचे प्रथमच मुंबईमध्ये पुण्य जयंती साजरी करत आहोत.
पद्मश्री रत्नाप्पा अण्णा कुंभार यांची मुंबई, महाराष्ट्रात मुंबईमध्ये प्रथमच आम्ही मुंबई कुंभार समाज आणि महाराष्ट्रातले कुंभार समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही 116वी जयंती साजरी करत आहोत. या जयंतीसाठी ह्या पुऱ्या महाराष्ट्रातून, मुंबईतून असंख्य कुंभार समाज बांधव आम्ही एकत्रित येतील आणि त्यानंतर आमचा मूळ उद्देश असा आहे की रत्नाप्पा अण्णांनी जे समाजासाठी कार्य केलं आहे, जे घटना समितीचे सदस्य होते ते आणि त्यांनी जे कार्य केलं आहे तेच कार्य समाजामध्ये तरुण युवकांना ते प्रेरित व्हावं हा त्यामागचा आमचा उद्देश आहे. या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. त्यांच्या विचाराची शिदोरी प्रत्येक कार्यकर्ता कुंभार बांधव हा आपापल्या घरी घेऊन जाईल आणि नवीन युवा पिढीला प्रोत्साहन देईल, हा त्याच्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करू. त्याचबरोबर आम्ही कुंभार समाजाचे प्रतिष्ठित वेगळ्या क्षेत्रामध्ये जे अभिनव उच्च कार्य केलं आहे समाजामध्ये, त्या त्या क्षेत्रामध्ये, उदाहरणार्थ वैद्यकीय, क्रीडा, शिक्षण, पत्रकारिता अशा सामाजिक कार्यामध्ये जे कार्यकर्ते आज देशामध्ये मोठे झाले, युवा ऑलिम्पिकमध्ये पण आमचे कुंभार बांधव चमकलेले आहे, अशांचा आम्ही गुणगौरव समारंभ आणि देऊ करणार आहोत. त्यासाठी आम्ही ह्या जयंतीनिमित्त लोकरत्न पुरस्कार आम्ही त्यांना देऊ आहोत. अशी 15 जणांची निवड केलेली आहे.
आणि ह्या ह्या कार्यक्रमाला बहुसंख्य कुंभार समाज बांधवांनी एकत्र यावं ही आमची इच्छा आहे आणि यावं दुसरी तेव्हा आमचा सोमवारी कार्यक्रम आहे 15 तारखेला सकाळी 9 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. त्या ठिकाणी ह्या ठिकाणी उद्घाटक म्हणून आम्ही छगन भुजबळ ओबीसी नेते आमचे येणार आहेत, परत प्रकाश आंबेडकर साहेब येणार आहेत आणि आम्हाला आमच्या समाज बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्यानंतर आमचा तिथे सर्व कार्यकर्त्यांना त्यानंतर लोकरत्न पुरस्कारचं वाटप होणार, देणार आणि गौरव करणार आहोत. त्यानंतर भोजन समारंभ होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रभू विठोबा गोरे, कांदिवली अखिल भारतीय प्रजापती कुंभकार महासंघाचा राष्ट्रीय सचिव आहे. आणि रत्नाप्पा कुंभारांनी 1972ला आपल्याला कुंभार समाजासाठी कुंभार कला औद्योगिकरणासाठी 9 एकर जागा आपल्याला कांदिवली चारकोप येथे दिली होती. त्यावेळी ते मंत्री असताना कुंभारासाठी कुंभार कला औद्योगिक धंद्यासाठी जागा दिली होती, पण ती जागा अजूनही तशीच आहे. त्याच्यामधली अर्धी जागा गव्हर्नमेंटने परत घेतली, त्या अर्धी जागा अजून तशीच आहे. त्याच्यावर आपली आता कुंभार कला औद्योगिक लोकांचं ते चालू आहे.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.